नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण विक्रमगड तालुक्यातील गडदे या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आहोत. प्रेक्षक हो, या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभे आहात, हा जो रस्ता आहे हा गडदे ते सवादा या दोन गावांना जोडणारा हा रस्ता आहे. आज या ठिकाणी इथे येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी एक वर्षापूर्वी इथे एक फरशी होती, खूप लहानशी एक फरशी होती आणि त्या फरशीमुळे व्हायचं काय की जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत होता. पावसाळ्यामध्ये सदर फरशी उलटत असल्यामुळे मुलांना, शाळेतील मुलांना असो किंवा या रस्त्यांनी जे प्रवास करायचे त्या सर्व प्रवाशांना याबाबत खूप त्रास होत होता. परंतु या एका वर्षाच्या कालावधीत गडदे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने म्हणा किंवा काय, पण या ठिकाणी इथे आपल्याला एक पूल बांधलेला दिसतो आणि या ठिकाणी आपले या पुलाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे जे काम आहे ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या योजनेतून हे काम आपले सुरू करण्यात आलेले आहे. या कामाचा दिनांक जर आपण या ठिकाणी बघत असाल, इथे पूर्ण पाटी लावलेली आहे, त्या पाटीवरती आपल्याला दिसतं की 28/3/2023 हा काम सुरू करण्याचा दिनांक होता आणि काम पूर्ण करण्याचा कालावधी जो आहे तो 18 महिन्याचा होता. परंतु आपल्याला या ठिकाणी अतिशय हे काम जे आहे ते 18 महिन्याच्या आतच, म्हणजे थोडक्यात 10 महिन्याच्या आतच हे काम पूर्ण होताना दिसते इथे. आणि याबद्दल आपण संबंधित जे कंत्राटदार आहेत शिवसाई कंस्ट्रक्शन पालघर यांचे या बाबतीत आपण आभार मानावे की ज्या पद्धतीने हे काम त्यांनी 10 महिन्यातच पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी अजून एक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी जे काम झालेलं आपल्याला दिसतंय त्या कामाची सर्व जे अपेक्षित आहे सूचना असेल किंवा माहिती फलक आहेत, ते माहिती फलक या ठिकाणी आवर्जून लावलेले आहेत आणि हे प्रत्येक ठेकेदाराने याबाबत अशीच दक्षता घेतली पाहिजे की जेणेकरून सर्व आपल्या ग्रामस्थांना, आपल्या जनतेला हे जे काम आहे ते कुठल्या निधीतून करण्यात आलेलं आहे याची माहिती जनतेला मिळावी म्हणून या ठिकाणी हे जे फलक आहेत ते प्रत्येक ठिकाणी लावणे, जे ठेकेदार आहेत जे जे काम करतात त्यांनी प्रत्येक ठिकाणी लावणे गरजेचं आहे आणि हे ते या ठिकाणी लावलेले आपल्याला दिसतात. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की कामाचा जो तपशील दिला आहे तो अतिशय छानपणे त्यांनी इथं आपले नमूद आपले केलेला आहे. एकूण बांधकामाकरता लागणारे वेगवेगळे ग्रेडचे जे काम आहे ते 10 mm ते 40 mm पर्यंतचं इथं याच्यात नोंद केलेलं आहे. जसं एकूण कॉन्क्रीट जे आहे ते 705 घन मीटरचं आपल्याला इथं दिसतं आहे. पुलाचे बांधकाम करता लागणारे रेती असेल 300 म्हणजे रेती असेल, एकूण आपले सिमेंट किती आहे, एक JCBचे थर ग्रेडचे किती आहेत, खडीचे थर किती लागतात, डांबराचा थर MM आप किती लागतो, 50 मीटर जाडी, 187 चौरस मीटर, पूर्वमिश्रित कार्पेट, अशा डिटेल जी माहिती दिलेली आहे ती या इथं आपल्याला दिसते. आणि असे प्रत्येक ठेकेदाराने असे आपापले आपले काम करताना हे जनतेच्या माहितीसाठी लावण्यात यावेत. आणि इथं मुद्दामून आम्ही आज या ठिकाणी जी बातमी बनवतो की जसे एखादा वाईट काम असतं किंवा एखादं चुकीचं काम असतं ते जनतेसमोर न्यायचे असतं, तसंच एखाद्या ठेकेदाराने का एखादे काम जर चांगलं केले असेल, एखादी समस्या सोडवली असेल, ती पण जनतेपर्यंत नेली पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने हे इथं जे काम आहे हे खूप चांगलं काम आहे. आणि या आम्ही पुढे तुम्हाला दाखवणारच आहोत. या कामाच्या इथं बेटी बचाव आणि बेटी पढाव यासारखे संदेश आपले देणारे बोर्ड पण या ठिकाणी लावलेले आहेत, ते तर आम्ही दाखवणारच आहोत. परंतु या ठिकाणी इथं गडद्याचे ग्रामपंचायत सदस्य आलेले आहेत, पेशा सदस्य आहेत, यांना आपण याबाबत माहिती विचारूया की या पुलाचा जो फायदा जो आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
खूपच चांगलं काम केलं आहे कंत्राटदार शिवसाई कन्स्ट्रक्शन पालघर यांचा मनापासून खूप स्वागत करतो त्यांचं. मी खूप चांगलं काम केलं आहे त्यांनी. याच्या आधी जेव्हा फरशी होती तेव्हा खूप त्रास होत होता प्रवाशांना, म्हणजे पूल बुडून जायचा, गाड्या तिकडे थांबायच्या, प्रवास होत नव्हता. आता जरा चांगलं सोयीस्कर झालं असं प्रवाशांना यायला जायला.
अच्छा, एकंदरीत पुढच्या पहिल्या ज्या अडचणी होतात त्या अडचणी आता बऱ्यापैकी दूर झालेल्या आहेत.
हो.
ठीक आहे. मी ग्रामपंचायतचे सदस्य आहेत यांना विचारतो की आपलं मत याबाबत आपलं काय आहे?
नमस्कार, मी ग्रामपंचायत डोलारी खुर्द ग्रामपंचायत सदस्य दिनेश चंदू बरफ. तर हा जो आपले गडदे आणि सवादा या ठिकाणी जो रस्ता झालेला आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, तर हा अतिशय चांगल्या प्रकारे आणि फायदेशीर असा आपल्याला त्याचा फायदा घेता येईल. आणि हा जो पूल झालेला आहे तर नक्कीच आपल्याला सवादा आणि गडदे तर हा रूट जो आपले विक्रमगड ज्या मार्गे जाताना आपल्याला ट्रॉफिक वगैरे काय व्हायची आणि तसेच मोठमोठे अवजड नेण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होईल.
एकंदरीत हा या रस्त्याचं महत्त्व किती आहे, कसं आहे, हे आपल्या ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितलं की जेव्हा विक्रमगडला एखादी ट्रॉफिक होते नाक्यावरती त्यावेळेस हा रस्ता शॉर्टकट म्हणून किंवा लॉंगकट म्हणून इकडनं या रस्त्याला डहाणू मार्गे जाण्यासाठी हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे. आणि इथे ह्या पुलामुळं याचा खूप फायदा होणार आहे, कारण पूर्वी फरशी असल्यामुळे मोठ्या गाड्या किंवा बसेस किंवा अवजड जी वाहनं होती ती नेता येत नव्हती आणि आता सहजपणे या गाड्या अवजड वाहनं किंवा मोठ्या गाड्या आहेत त्या सहज जातील आणि आता प्रवाशांना कुठलाही त्रास होणार नाही. या ठिकाणी आपण बघतोय मुलगी शिकली प्रगती झाली असा खूप चांगला सुंदर असा संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि हे जो फायदा जो आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
खूपच चांगलं काम केलं आहे कंत्राटदार शिवसाई कन्स्ट्रक्शन पालघर यांचा मनापासून खूप स्वागत करतो त्यांचं. मी खूप चांगलं काम केलं आहे त्यांनी. याच्या आधी जेव्हा फरशी होती तेव्हा खूप त्रास होत होता प्रवाशांना, म्हणजे पूल बुडून जायचा, गाड्या तिकडे थांबायच्या, प्रवास होत नव्हता. आता जरा चांगलं सोयीस्कर झालं असं प्रवाशांना यायला जायला.
अच्छा, एकंदरीत पुढच्या पहिल्या ज्या अडचणी होतात त्या अडचणी आता बऱ्यापैकी दूर झालेल्या आहेत.
हो.
ठीक आहे. मी ग्रामपंचायतचे सदस्य आहेत यांना विचारतो की आपलं मत याबाबत आपलं काय आहे?
नमस्कार, मी ग्रामपंचायत डोलारी खुर्द ग्रामपंचायत सदस्य दिनेश चंदू बरप. तर हा जो आपले गडदे आणि सवादा या ठिकाणी जो रस्ता झालेला आहे मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, तर हा अतिशय चांगल्या प्रकारे आणि फायदेशीर असा आपल्याला त्याचा फायदा घेता येईल. आणि हा जो पूल झालेला आहे तर नक्कीच आपल्याला सवादा आणि गडदे तर हा रूट जो आपले विक्रमगड ज्या मार्गे जाताना आपल्याला ट्रॉफिक वगैरे काय व्हायची आणि तसेच मोठमोठे अवजड नेण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होईल.
एकंदरीत हा या रस्त्याचं महत्त्व किती आहे, कसं आहे, हे आपल्या ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितलं की जेव्हा विक्रमगडला एखादी ट्रॉफिक होते नाक्यावरती त्यावेळेस हा रस्ता शॉर्टकट म्हणून किंवा लॉंगकट म्हणून इकडनं या रस्त्याला डहाणू मार्गे जाण्यासाठी हा रस्ता खूप महत्त्वाचा आहे. आणि इथे ह्या पुलामुळं याचा खूप फायदा होणार आहे, कारण पूर्वी फरशी असल्यामुळे मोठ्या गाड्या किंवा बसेस किंवा अवजड जी वाहनं होती ती नेता येत नव्हती आणि आता सहजपणे या गाड्या अवजड वाहनं किंवा मोठ्या गाड्या आहेत त्या सहज जातील आणि आता प्रवाशांना कुठलाही त्रास होणार नाही. या ठिकाणी आपण बघतोय मुलगी शिकली प्रगती झाली असा खूप चांगला सुंदर असा संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि हे या कामाचं वैशिष्ट्य म्हणा मला वाटतं प्रत्येक ठिकाणी ठेकेदाराने असे समाजाला संदेश देणारे बोर्ड हे लावले पाहिजेत आणि अशाच पद्धतीने तिकडच्या बाजूने सुद्धा बेटी बचाव आणि बेटी पढाव हा संदेश देणारा बोर्ड लावलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अशाच प्रकारे हा जसा या ओढ्यावरती पूल बांधण्यात आलेला आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजने, असाच पूल गडदे आणि बालापूर या दोन गावांना जोडणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती पण अशीच एक फरशी आहे आणि त्या फरशीजवळ पण असाच एक मोठा पूल होणे अपेक्षित आहे आणि संबंधित यंत्रणा जी आहे ती नक्कीच याबाबत दखल घेईल आणि आम्ही संबंधित या ठिकाणी आवर्जून आभार मानून की ठेकेदार
परेश गजानन भोईर.
परेश गजानन भोईर आणि त्यांची कंपनी यांचे विशेष आभार मानून की खूप सुंदर इथं काम आहे, काम झालेलं आहे. अशीच तालुक्यातील जी कामं असतील, चांगली कामं असतील ते आम्ही नक्कीच प्रेक्षकांसमोर आणत राहू. धन्यवाद. गणेश बसवतसह गंगाराम वारंगडे, प्रेस.